अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 25 जून 2025 वार बुधवार. उद्या आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. खरं तर अमावस्या तिथी जी नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरात असणाऱ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, आपल्याला जर कोणाचं शत्रुत्व असेल, शत्रुबाधा असेल, शत्रू सतत त्रास देत असेल तर अशा शत्रूचा नाश करण्यासाठी बघा अमावस्या तिथी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. लोक महिनाभर थांबतात, उपाय उतारे आणि सेवा करण्यासाठी लोक अमावस्येची वाट पाहतात. कारण अमावस्येला केलेली कुठलीच सेवा, कुठलाच उपाय किंवा कुठलाच उतारा हा खाली जात नाही, तो आपल्याला 100% लाभ देऊन जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्येचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा उद्या अमावस्येच्या दिवशी, उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळीच ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरी आणली आणि ही एक वस्तू अभिमंत्रित करून जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर तुम्हाला असणारा शत्रूंचा त्रास कमी होईल. सतत कुणाशी वाद होत असतील ते कमी होतील. कुणाची तरी तुम्हाला भीती वाटत असेल ती भीती संपेल. कुणी तुमच्यावरती अपघात घडवणार असेल, कुणी तुम्हाला तांत्रिक बाधा करणार असेल, कुणी तुम्हाला अपयश आणणार असेल, नजर लावणार असेल तर ही एक वस्तू अमावस्येला तुम्ही तुमच्यासोबत ठेवल्याने ज्या काही वाईट गोष्टी तुमच्यासोबत घडणार असतील त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून पलटल्या जातील. बघा हा उपाय फक्त अमावस्येला करता येतो. उद्याची अमावस्या खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आवर्जून करा. जरी दिवसभर खूप काही शक्य नाही तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या सकाळी लवकर उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा. अंघोळीच्या पाण्यात एक झाकण गंगाजल, एक झाकण गोमूत्र घाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घाला. या पाण्याने स्नान करा. याने तुम्हाला लागलेली नजरबाधा आणि तुमच्यात असणारी नकारात्मकता क्षणात संपेल. जी फरशी पुसाल म्हणजे लादी पुसाल, त्या लादीच्या पाण्यामध्ये जे पाणी तुम्ही घ्याल त्याच्यासाठी त्यामध्ये सुद्धा एक चिमूटभर हळद आणि एक चिमूटभर मीठ घाला. जर हळद आणि मिठाचं पाणी तुम्ही अमावस्येला आपल्या संपूर्ण फरशीवर पसरवलं म्हणजे संपूर्ण फरशी त्याच्याने पुसली तर तुमच्या घरातील कानाकोपऱ्यात असणारी जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती घराच्या बाहेर जाईल. आता <coughs> जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो शक्यतो सकाळी, नाही जमलं तर अगदी तुम्ही संध्याकाळपर्यंत केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठेही जिथे कुठे सफेद रुई असेल त्या सफेद रुईचं एक छोटंसं मूळ आपल्या घरी आणायचं आहे. नाही मूळ तुम्हाला घेणं शक्य झालं, तुम्ही त्याची एक छोटीशी काडी जरी घरी आणली तरीही चालेल. सफेद रुईचं मूळ किंवा काडी आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचा धागा.
सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. तुम्ही जो तेलाचा तुपाचा दिवा लावताय तो दिवा लावायचाच, पण त्याच्यासोबत दुसरा मोहरीचा सुद्धा दिवा लावायचा. अमावस्येला असंख्य घरांमध्ये मोहरीच्याच तेलाचा दिवा लावला जातो, कारण या तेलाचा दिवा हा अमावस्येला विशेष महत्त्वाचा असतो, जो नकारात्मकता आणि शत्रुबाधा दूर करण्यासाठी बघा खूप म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अमावस्येला हा दिवा विशेष प्रभावी मानला जातो. म्हणून काळ्या मोहरीच्या तेलाचा एक दिवा देवघराच्या समोर लावायचा आहे. जे पांढऱ्या रुईचं मूळ किंवा जी काडी तुम्ही आणलेली आहे ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला हळदीचं पाणी घालायचं आहे. आता हे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. कापड घ्यायचं, त्या कापडाला ते स्वच्छ पुसून घ्यायचं. आता काळ्या रंगाचा घेतलेला जो धागा आहे त्या काळ्या रंगाच्या धाग्याला सगळ्यात आधी 7 गाठी मारायच्या. सगळ्यात आधी फक्त धाग्यालाच 7 गाठी मारायच्या. आता जस्ट तुम्ही समजा धागा घेतलेला आहे त्याला एक गाठ मारा, तुमच्या शत्रूचं नाव घ्या, दुसरी गाठ शत्रूचं नाव, तिसरी गाठ शत्रूचं नाव, अशा त्या धाग्याला शत्रूचं नाव घेऊन 7 गाठी मारायच्या आहेत. किती? 7 गाठी. 7 गाठी मारलेला आता हा धागा तुम्हाला त्या पांढऱ्या रुईच्या मुळाला किंवा काडी घेतलेली आहे त्याला गुंडाळायचा आहे. जेवढा तो धागा गुंडाळता येईल तेवढा गुंडाळा आणि गुंडाळत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणा. ह्रीम क्लीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ह्रीम क्लीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ह्रीम क्लीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ह्रीम क्लीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. हा मंत्र कंटिन्यू म्हणत राहायचा आहे आणि हा जो धागा आहे तो त्या काडीला किंवा त्या मुळाला तुम्हाला गुंडाळत राहायचा आहे. ठीक आहे. आता अभिमंत्रित केलेली पांढऱ्या रुईची काठी किंवा मूळ तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडात ठेवायचं आहे. काळ्या रंगाचं छान कापड घ्या, त्याच्यामध्ये हे ठेवा, कापडाला गाठ मारा. आता आपण तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला उद्या अमावस्येला रात्रभर देवघराच्या समोर ठेवायची आहे. रात्रीत उचलायची नाही, काढायची नाही, काहीच नाही. रात्रभर देवघराच्या समोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ही काळ्या रंगाची पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्ही कुठेही ठेवा, पर्समध्ये ठेवा, तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा, उशीखाली ठेवा, कुठेही ठेवा. फक्त ही काडी, ही काठी किंवा हे जे मूळ घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. आता काय करायचं तर तुम्हाला पुढची अमावस्या जी आहे ती येईपर्यंत हे आपल्या सोबत ठेवायचं आहे. जेव्हा पुढची अमावस्या येईल त्या पुढच्या अमावस्येला ही पांढऱ्या रुईची काठी किंवा जे मूळ घेतलेलं आहे ते त्या कापडातून सोडायचं, खोलायचं. कापड खोलल्यानंतर काळा धागा बांधलेलं पांढऱ्या रुईचं मूळ जे आहे ते कापडातून बाहेर काढायचं. त्याला बांधलेला जो धागा आहे तो सुद्धा बाहेर काढायचा. जो धागा 7 गाठी मारून आपण त्या गुंडाळलेला तो जो धागा आहे तो काढायचा आणि तो आपल्या हाताला किंवा आपल्या इथे बांधायचा.
आपल्या मनगटाला किंवा आपल्या बाखुंडाला या भागात तुम्ही बांधला तरीही चालेल किंवा हातात बांधला तरीही चालेल, उजव्या डाव्या कुठल्याही. हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी केलेला आहे तर तुम्ही तुमच्या पतीच्या हाताला हा धागा बांधा. तुम्ही तुमच्या मुलांसाठी केलेला आहे तर मुलांच्या धागाला बांधा. ज्यांना संरक्षण हवं आहे, ज्यांना सेफ्टी हवी आहे, ज्यांना नजर सतत लागत असते, सतत अपयश येत असतं, ज्यांच्या मागे जास्त आजारपण असतं, ज्यांच्या मागे सतत इडापिडा असते, अशा व्यक्तीच्या हाताला हा 7 गाठी बांधलेला जो धागा आहे ना तो बांधा. आणि ती पांढऱ्या रुईची जी मुळी आहे ती घराच्या बाहेर एखाद्या मोठ्या चांगल्या झाडाखाली टाकून द्या, ठेवून द्या. कापड जे आहे ते टाकून देऊ शकतात किंवा पुढच्या उपायासाठी तुम्ही यूज केलं तरीही अगदी चालेल. पण हा जो धागा आहे तो तुम्हाला कमीत कमी 6 महिने तरी आपल्या हाताला ठेवायचा आहे. या 6 महिन्यांमध्ये तुम्हाला लागलेली नजर, बाधा, शत्रुत्व, कितीही शत्रू त्रास देत असेल, काहीही इडापिडा संकट काहीही असेल तुमच्या आयुष्यात, ते सगळं नष्ट होईल. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. पांढरी रुई सगळ्यांनाच माहिती आहे, जी दैवी शक्तीने भरलेली आहे, ज्यामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे. पौर्णिमा आणि अमावस्येला या पांढऱ्या रुईवर असणाऱ्या दैवी शक्तीचा जो वास असतो तो जागृत असतो. जेव्हा तुम्ही अमावस्येला पांढरी रुई तोडून त्याला काळ्या रंगाचा धागा गुंडाळा, काळा धागा हा नकारात्मकता दूर करतो, काळा धागा हा शत्रुत्व संपवतो, आपलं संरक्षण करतो, आपल्याला बाधांपासून दूर करतो. जेव्हा तुम्ही काळा धागा 7 गाठी मारून त्या काडीला गुंडाळून अभिमंत्रित कराल आणि जेव्हा तुम्ही तो आपल्या स्वतःच्या हाताला बांधाल तेव्हा हा धागा नेहमीच तुमचा वाईट शक्तींपासून संरक्षण करेल. कारण या अमावस्येपर्यंत तो पूर्ण अभिमंत्रित होईल, चार्ज होईल, ज्यामुळे त्यानंतर कधीही तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला, नजर लावण्याचा प्रयत्न केला, त्याचा काहीच परिणाम होणार नाही. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.